गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील सेमी 1 सुटला. सभापती केसरी इकडे वाटचाल. पहिला सेमीतला पहिला मानकरी. लढत पाहायला मिळते. सात गाड्या, सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, काटा खीर लढत.
सुटले आणि
अशी गाडी
वाले गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. लढत चालू झाली. सभापती केसरी सन 2024 घोसाळकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी फायनल 2 पळतोय आणि 2 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणा लागला. लढत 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 अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. सभापती केसरी भव्य दिव्य मैदानातील सेमी 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत, काठाकीर. एक बाहेर गेला. सहा गाड्या पळतायत, दोन फोल, पाच पळतायत. पाच मध्ये सुंदर लढत आहे. पलीकडे गुरु पळतोय, अलीकडे इकडे सुंदर गाडी पळते अखिल ड्रायव्हरची.
आणि 7 वरती सोनसर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. लढत चालू झाली. लक्ष द्या.
सेमी क्रमांक या मैदानातील 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर लढत. सात गाड्या पळतायत, सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पलीकडे रायफल आहे, अलीकडे राणा, पलीकडे लक्ष्मणराव, तिघात लढत.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू झाली. ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त सभापती केसरी सन 2024 लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहतात. पलीकडे पक्ष आणि गुरु, त्याच्या पळ्याल बलमा, अलीकडे कबाली आणि harnya सुटला. सेमी फायनल या मैदानाचा 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू झाली. सुंदर असा मैदानाचा सुंदर असा सेमी क्रमांक 6 पळतोय.
6 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. पाच गाड्या, पाच गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. अलीकडे इकडे सुंदर गाडी पळते शरद ड्रायव्हर. गाड्या सुटल्या. गट क्रमांक सेमीचा 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. अलीकडे बाजी पठे, पलीकडे बकासूर, दोघात लढत. पलीकडे पळतो, इकडे अठील, दोघात लढत, काटा किर.
सेमी 8 मध्ये 7 गाड्या आणि वाटचाल चालू आहे सभापती केसरीकडं. सुंदर अशा गाड्या पाहतात, सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा खरोखर कसपणा लागला. पड्याल सुंदर गाडी पळते पुष्पाबाजी, आड्याल सुंदर गाडी पळते लढत.